महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरेंनाच पाच वर्ष मुख्यमंत्री कसं ठेवणार असं म्हणत शरद पवारांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला होता, असा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीसांनी केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एका मोठ्या नेत्यानं याबाबत माहिती दिल्याचा दावा त्यांनी केला. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीमध्ये त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. दरम्यान खासदार संजय राऊतांनी त्यांचा हा दावा फेटाळून लावलाय. पवारांनी पाच वर्ष मुख्यमंत्रीपद टिकवण्याची कमिटमेंट केली होती असं राऊतांनी सांगितलंय.
महाविकास आघाडी सरकारवेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मुख्यमंत्री पदावर दावा. शरद पवार यांना सुप्रिया सुळेंना सीएम करायचा आहे. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून स्पर्धेचा फडणवीसांचा आरोप. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात शरद पवारांचा मुख्यमंत्री पदावर डोळा होता असा आरोप उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलाय. झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांना दिलेल्या टू the point या विशेष मुलाखतीत Devendra Fadnavis यांनी हा दावा केलाय. महाविकास आघाडीच्या एका बड्या नेत्याच्या म्हणण्यानुसार पवार ठाकरेंना सलग पाच वर्ष मुख्यमंत्रीपदी ठेवण्यास उत्सुक नव्हते असं फडणवीसांनी सांगितलं.
पवारांना, सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं म्हणजे जर त्यांची उद्या तशी तिथे म्हणजे, पण तुम्हाला वाटतं हे सगळं जे घडतंय, ते एकोणीसला जे घडलं, म्हणजे एकोणीसला त्यांनी कदाचित पहिला उद्धव ठाकरेंना पुढे करून, तुम्हाला असं वाटतं असं हे काही कनेक्टेड आहे की आधी सत्तेतनं बाहेर काढावं यांना, उद्धव ठाकरेंना बसून तिथे तुर्तास आणि नंतर मग सुप्रिया सुळेंना आणण्याचं असं काही?
त्यांच्याच पक्षातल्या किंवा उबाठातल्या एका फार मोठ्या नेत्याने मला सांगितलं की पवार साहेब खाजगीत त्यांना असं बोलले होते की पाच वर्ष कसं ठेवायचं यांना, आमचाही पक्ष दोनच आमच्या त्याच्यापेक्षा कमी आहेत, त्यामुळे आम्हाला देखील मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. अर्थात ती वेळच आली नाही, पक्ष त्या ठिकाणी फुटले ना आमचं सरकार आलं.
आताही शरद पवारांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचाच मुख्यमंत्री करायचा असल्याचा दावा फडणवीसांनी केलाय. काँग्रेस आणि शरद पवारांना आपापला मुख्यमंत्री खुर्चीत बसवायचा असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय.
शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाची मागणी केली होती किंवा त्यांसाठी बरं, आताही त्यांची इच्छा तशीच असेल तुम्हाला असं वाटतं?
मागणी केली नाही, इच्छा बोलून दाखवली.
ज्या प्रकारे ज्या प्रकारे त्यांची
शंभर टक्के. असं आहे, असं जर नसतं तर नॅचरली लोकसभेच्या वेळी मुख्यमंत्री म्हणून ज्या उद्धव ठाकरेंना प्रोजेक्ट केलं, लोकसभेनंतर बंद खोलीत तरी करा, कानात तरी सांगा, एकदा तरी म्हणा, अशा शंभर ऑप्शन आणि विनवण्या केल्यानंतरही ठामपणे त्यांनी सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री घोषित करणार नाही, कारण काँग्रेसला स्वतःचा मुख्यमंत्री करायचा आहे आणि शरद पवारांना सुप्रियाताईला करायचं आहे.
फडणवीसांनी केलेले आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं फेटाळले. भाजपनं मुख्यमंत्रीपद नाकारल्यानं नाईलाजानं उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
त्यांना असं वाटलं शिवसेना काय करणार, आपल्या पायाशीच येणार.
असं त्यांची एक भूमिका होती, पण तसं झालं नाही. राजकारण शिवसेनेला येतं आणि तुम्ही जो आमचा अपमान केलात मुख्यमंत्रीपद नाकारून, ते मुख्यमंत्रीपद आम्ही तेव्हा घेतलं. ठीक आहे, तुम्ही आमच्यामध्ये गद्दार निर्माण करून सरकार पाडलं वगैरे ठीक आहे. आणि शरद पवार साहेबांनी असेल किंवा काँग्रेस पक्षाने असेल, हे सरकार आणि हे मुख्यमंत्रीपद पाच वर्ष टिकवायचं अशी कमिटमेंट होती त्यांची. Devendra Fadnavis यांना खोटं बोलण्याचा रोग लागलेला आहे गेल्या अडीच तीन वर्षापासून आणि Maharashtra चं नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मुख्यमंत्रीपदाची लालसा नाही असं नाही, त्यामुळेच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलं नाही. निवडणूक निकालानंतर जर बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदावरून यादवी माजणार असं आत्ताच महायुतीचे नेते पैजेवर सांगू लागले. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.